ज्या अंगणात तुळस आहे तिथे देवी देवतांचा वास आहे. ज्या घरात ही तुळस आहे ते घर स्वर्ग समान आहे. येणाऱ्या तुळशी विवाहाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर तुळसी विवाहाचा हा उत्सव कार्तिक शुक्ल द्वादशी तिथीला साजरा केला जातो. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीला किंवा दुसऱ्या दिवशी होत असतो. तुळसी विवाह कधी होतो, तुळसी विवाहासाठी शुभ मुहूर्त कोणता, हे आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुळसी विवाहाचा उत्सव दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला साजरा केला जातो. कार्तिक शुक्ल द्वादशी तिथीला प्रदोष काळात तुळसी विवाह आयोजित केला जातो. यामध्ये वृंदा म्हणजेच तुळशीचा विवाह शालिग्रामशी होतो. धार्मिक मान्यतेनुसार तुळशी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात आणि विवाहाच्या मार्गात येणारे कोणतेही अडथळे दूर होत असतात आणि लवकरच विवाह होण्याची शक्यता असते. तुळसी विवाह देव उठणे एकादशीला किंवा दुसऱ्या दिवशी होतो. तर कार्तिक शुक्ल एकादशीच्या द्वादशी तिथीच्या प्रदोष काळात तुळसी विवाह करणे अगदी उत्तम मानले जाते. हे देखील शास्त्रानुसार सर्वोत्तम आहे. पंचांगानुसार यावर्षी कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी मंगळवार बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून चार वाजता सुरू होत आहे. ही तारीख बुधवार तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून एक मिनिटांनी संपत आहे. यावर्षी तुळशी विवाहाचे आयोजन मंगळवार बारा नोव्हेंबर रोजी देवउठणी एकादशीच्या दिवशी केले जाणार आहे, कारण या दिवशी एकादशी द्वादशीसह प्रदोष मुहूर्त तुळसी विवाहासाठी प्राप्त होत आहे. प्रदोष मुहूर्त सूर्यास्तानंतर सुरू होतो आणि तेरा नोव्हेंबर रोजी द्वादशी तिथीला तुळशी विवाहासाठी तो उपलब्ध नाही. तर मंगळवार बारा नोव्हेंबरला सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. तर सूर्यास्तानंतर किंचित अंधार पडून आकाशात तारे दिसू लागतील, तो काळ प्रदोष मुहूर्त असेल. त्यावेळेपासून तुम्ही तुळशी विवाहाचे आयोजन करू शकता. सूर्यास्तापासून तीन तासाचा कालावधी म्हणजे साधारण दोन तास चोवीस मिनिटे म्हणजेच प्रदोष काल या आधारावर तुळसी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी साडेपाच ते सात वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात विधीनुसार माता तुळशीचा विवाह भगवान शालिग्रामशी करायचा आहे. तर तुळसी विवाहाच्या दिवशी दोन शुभ योग तयार होत आहेत. त्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग तयार होणार आहेत.
तर तुळशी विवाहाच्या दिवशी सकाळी सात वाजून बावन्न मिनिटापासून सर्वार्थ सिद्धी योग तयार होईल, जो बुधवार तेरा नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर रवी योग हा सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी ते सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय सकाळपासून रात्री द सात वाजून दहा मिनिटांपर्यंत हर्षयोग आहे. त्यानंतर वज्रयोग होईल. त्या दिवशी पूर्वा भाद्रपद नक्षत्र सकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. तर त्यानंतर उत्तर भाद्रपद नक्षत्र आहे, जे दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर तुळसी विवाहाच्या दिवशी भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या शालिग्रामचा विवाह वृंदा म्हणजेच तुळशीशी होतो. कथेनुसार राक्षस राजा जालंधरच्या पत्नीचे नाव वृंदा होते. श्री विष्णूंची भक्त आणि एक भक्त स्त्री होती. त्याच्या जिद्दीमुळे जालंधरचा पराभव करणे कठीण होते. त्यानंतर भगवान विष्णूंनी जालंधराचे रूप धारण केले आणि वृंदाची पतीची भक्ती मोडली गेली. परिणामी जालंधर मारला गेला हे कळताच वृंदाने आपले जीवन संपवले. त्या ठिकाणी तुळशीचे रोप दिसले. भगवान विष्णूंनी वरदान दिले की तुळशीचा विवाह त्यांच्या शालिग्राम रूपाशी होईल आणि तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण राहील. याच कारणामुळे विष्णू पूजेत तुळशीच्या पानांचा समावेश नक्कीच केला जातो. म्हणजेच तुळशीच्या पानाबगैर श्रीहरी विष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते. तर आपल्याला या दिवशी विवाहाची तयारी, तुळशी मातेच्या विवाहाची तयारी कशी करायची आहे ते आपण पाहूया. तुळशी वृंदावन सारवून स्वच्छ करून घ्यावे. वृंदावनास रंग लावून त्यावर स्वस्तिक काढावे. राधा दामोदर प्रसन्न असे लिहावे. वृंदावनातील तुळशीत चिंचा आवळे ठेवावे. ऊस खोचून ठेवावा. ऊसाला वधूच्या मामाचा मान आहे. वृंदावनाभोवती मांडव घालावा. आंब्याचे डहाळे, टाळे, फुलांच्या माळा लावाव्या. वृंदावनाभोवती सुंदर रांगोळी काढावी. हे झाल्याच्या नंतरून आपल्याला सर्व पूजाचे जे साहित्य आहे तर हे आपल्याला गोळा करायचे आहे. सर्वात प्रथम म्हणजे नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या, हळद कुंकू, पंचा, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, निरनिराळी फळे, लाह्या, बत्तासे, पूजेसाठी कलश, आरतीसाठी निरंजन, धूप, अगरबत्ती, कापूर, अक्षदा हे सर्व सामान आपण एका थालीमध्ये, एका ताटामध्ये आपल्याला एकत्र करायचे आहे. सर्व आपण एकत्र करून घेतल्याच्या नंतरून आपल्याला पूजेला बरे पडते. त्यानंतर स्वतःच्या कपाळी कुंकवाचा टिळा लावून पूजेला बसावे. श्रीमन महागणपतये नमः असा मंत्र म्हणून पूजेला सुरुवात करावी. तुळशीसहित श्री गोपाल कृष्ण प्रित्यर्थ विवाहोस्तांग ध्यानावहनादी षोडशोपचार पूजन करिष्ये असे म्हणून कलश, शंख, घंटा व दीप यांची पूजा करावी. सर्वप्रथम आचमन करावे. हातात पळीने तीन वेळेस पाणी प्यावे. त्यावेळी खालील दिलेल्या नावांचा उच्चार करावा.
तीन वेळेस पाणी घ्यावे म्हणजे पहिल्यांदा पाणी घेतल्याच्या नंतरून ओम केशवाय नमः असे म्हणून ते पाणी आपण पिऊन घ्यायचे आहे. त्यानंतरून परत हातामध्ये पाणी घेऊन ओम नारायणाय नमः असे म्हणून देखील ते पाणी आपण पिऊन घ्यावे. त्यानंतरून तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असे म्हणून ते हातामधले पाणी परत आपण पिऊन घ्यावे. यालाच आचमन करणे असे म्हटले जाते. त्यानंतरून म्हणजे पाणी घेऊन हातामध्ये पाणी घेऊन आपल्याला आता खाली सोडायचे आहे, तर ते या मंत्राने हातामध्ये पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणायचे आहे आणि खाली एक ताम्हणामध्ये आपल्याला ते पाणी सोडायचे आहे. त्यानंतर हात जोडून या देवतांचे नामस्मरण करून आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर ते कोणते? ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. देवतांना वंदन करावे, प्रार्थना करावी. हात जोडून आपल्याला पुढील प्रार्थना करायची आहे. श्री मन महागणपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, श्री तुलसी नमो नमः, प्रारब्ध कार्य निर्विघ्नमस्तु असे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतरून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर ही प्रार्थना आपल्याला त्यानंतर करायची आहे. त्यानंतर म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलम येषा हृदयस्थो भगवान मंगलायतनं हरे. तदेव लग्नं सुदिनं तदेव तारांबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहयुगं स्मरामि. तर त्यानंतर म्हणजे संकल्प करताना या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे. हातामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यात गंध, फूल, अक्षत, एक सुपारी आणि रुपयाचे नाणे टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला या मंत्राचे पठण करायचे आहे. तिथी विष्णुस्तवा वारो नक्षत्रम विष्णुरेवच योगच्छ करणं चैव सर्व विष्णुमय जगत. आद्य एवं गुणविशिष्टाया शुभ पुण्यतिथौ मम आत्मन सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री तुलसीदेवी प्रीत्यर्थे.
अस्माकं सर्वेषा सकल कुटुंबाना क्षेम स्थैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ समस्त मंगलावाप्त्यर्थ च तुळशी कृपा प्रसादार्थ श्री आपले स्वतःचे नाव व गोत्र म्हणावे. अद्य शुभ योगे शुभ करणे शुभ वासरे कार्तिक तिथो प्रतिवार्षिक आपले वर्ष म्हणावे आणि प्रतिवार्षिक विहितम यथाज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्य श्री विष्णू महागणपतीच तुलसी पूजनम करिष्ये. हातातील पाणी जे आहे हे तामणात सोडावे. त्यानंतर म्हणजे आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. त्यासाठी तामणात एक सुपारी ठेवून त्यावर गणपतीचे पूजन करावे. ओम गणानात्वां गणपती हवामहे कवी कवीनामुपम श्रवस्तमम ज्येष्ठराजम ब्रह्माना ब्राह्मणस्पतम आनः शृण्वन्नोतिभिः सिदसादनं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः ध्यानं समर्पयामि. याप्रमाणेच महागणपते नमः या नाममंत्राने गणेशाला पाद्य म्हणजे पाणी, अर्घ्य, स्नान, वस्त्र, गंध, अक्षदा, पुष्प, हरिद्रा, कुंकुम, हळद, कुंकू, गुलाल, धूप, अगरबत्ती, दीप, नैवेद्य, दक्षिणा, दुर्वा अर्पण करून आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर गणपतीची पूजा झाल्यावर ती सुपारी तुळशीजवळ ठेवायची आहे व तिथे गंधपुष्प वाहायचे आहेत. त्यानंतर विष्णूंची पूजा करावी, म्हणजे बालकृष्ण किंवा शालिग्राम. शालिग्राम असेल तर त्यावर अक्षदा वाहू नये. तामणात देवमूर्ती किंवा शालिग्राम घ्यावा व त्याला नमस्कार करून पूजा करावी. ओम श्री विष्णवे नमः आवाहनम करोमि. विष्णूंचे आवाहन करावे या मंत्राने. ओम श्री विष्णवे नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामि. आसनासाठी अक्षता अर्पण करीत आहोत असे म्हणावे. ओम श्री विष्णवे नमः पादयोपाद्यम समर्पयामि. पाय धुण्यासाठी हे निर्मळ पाणी देत आहे असे हे आपण म्हणायचे आहे. याचा अर्थ मी तुम्हाला ज जो मंत्र आपण म्हणत आहोत त्यासोबत तुम्हाला मराठीमधून मी अर्थ देखील सांगत आहे. ओम श्री विष्णवे नमः हस्तयो अर्घ्यम समर्पयामि म्हणजे हात धुण्यासाठी हे निर्मळ पाणी देत आहे. ओम श्री विष्णवे नमः आचमनीयम समर्पयामि. पिण्यासाठी हे शुद्ध पाणी देत आहे. ओम श्री विष्णवे नमः स्थानीयम समर्पयामि. स्नानासाठी हे सप्त नद्यांचे जल अर्पण करीत आहे. ओम श्री विष्णवे नमः पंचामृत स्नानम समर्पयामि. नंतर पंचामृताने, पंचामृत नसल्यास सुगंधी वा साध्या पाण्याने देखील तुम्ही देवास स्नान घालावे. त्यानंतर अभिषेक करावा. विष्णू सहस्रनाम, पुरुष सूक्त, नामावली हे शक्य नसल्यास खालील नाममंत्राने तुम्ही अभिषेक केला तरी चालतो. तर ते मंत्र असे आहेत. ओम श्री विष्णवे नमः अभिषेक स्नानम समर्पयामि. अभिषेक रूपी स्नान घालीत आहे. त्यानंतर देवाला स्वच्छ पुसून तुळशीजवळ ठेवावे व त्यानंतर पुढील पूजा करावी. ओम श्री विष्णवे नमः वस्त्र समर्पयामि. वस्त्र अर्पण करीत आहे. ओम श्री विष्णवे नमः यज्ञोपवीतम समर्पयामि. यज्ञोपवीतम म्हणजे जानवे अर्पण करीत आहे. ओम श्री विष्णवे नमः गंध समर्पयामि. अंगाला हे सुगंधी गंध लावित आहे. आणि जी जी क्रिया मी सांगत आहे ती तशी तशी तुम्ही पूजा करू शकता. ओम श्री विष्णवे नमः पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. पूजेसाठी सध्याच्या ऋतूत उमलणारी ही सुगंधी फुले मी तुम्हाला वाहत आहे. ओम श्री विष्णवे नमः धूपम आघ्रापयामि. प्रसन्न गंधासाठी उदबत्ती लावित आहे. ओम श्री विष्णवे नमः दीपम दर्शयामि. तर देवतेमधील तेजांशाला दिव्याच्या तेजाने ओवाळीत आहे. ओम श्री विष्णवे नमः नैवेद्यम समर्पयामि. आमच्याकडील उत्तम नैवेद्य देवाला अर्पण करीत आहे. प्रदक्षिणां करोमि नमस्कार करोमि मंत्रपुष्पम समर्पयामि. प्रदक्षिणा घालून नमस्कार करून मंत्रपुष्प अर्पण करीत आहे. वरील पूजा झाल्यावर तुळशीची पूजा करावी. तर हातात अक्षता घेऊन तुळशी देवीचं ध्यान व आवाहन करावे व खालील मंत्र म्हणून झाल्यावर ते तुळशीला अर्पण करावे. हातामध्ये अक्षता घ्यायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. देवी त्वं निर्मिता पूर्वमर्चितासी मुनीश्वरे नमो नमस्ते तुलसी पापम हरम हरिप्रिये. श्री तुल श्री तुलस्यै नमः अर्घ्य समर्पयामि. फुलाने गंधयुक्त पाणी शिंपडावे. श्री तुलस्यै नमः आचमनीयम समर्पयामि. म्हणजे तुळशीला स्वच्छ फुलाने पाणी शिंपडावे व नमस्कार करावा. श्री तुलस्य नमः पंचामृत स्नानम समर्पयामि. तुळशीला पंचामृत स्नान घालावे व नंतर स्वच्छ पाणी टाकावे. तदनंतर कलशात पाणी घेऊन खालील मंत्र म्हणत ते अभिषेक स्नानम तुळशी घालावे. तर महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. श्री तुलस्यै नमः वस्त्र समर्पयामि. तुळशीला माळ वस्त्रे म्हणजेच कापसाचे वस्त्र घालावे. त्यानंतरून श्री तुलस्यै नमः कंचुक वस्त्र समर्पयामि. तुळशीवर कापडी वस्त्र म्हणजेच पीस टाकावा. श्री तुलस्यै नमः कंठसूत्र समर्पयामि. तुळशीला मंगळसूत्र घालावे. श्री तुलस्यै नमः भूषणम समर्पयामि. तुळशीला दागिने घालावेत. श्री तुलस्यै नमः अक्षतान समर्पयामि. तुळशीला अक्षता व्हाव्यात. खालील मंत्र म्हणून तुळशीला हळद कुंकू बांगड्या काजळ व्हावे म्हणजे सर्व काही सुवासिनीचे जे सामान आहे त्याने तुम्हाला ओटी भरायची आहे. कुंकुमालक्त दिव्यम कामिनी भूषणास्पदम सौभाग्यदम गृहानेदम प्रसिद्ध हरवल्लभे. हरिद्रा कुंकुमचैव सिंदूर कज्जलान्वित सौभाग्यद्रव्यम संयुक्तम गृहाण परमेश्वरी समर्पयामी नमस्कारोमी. त्यानंतर तुळशीला फुले व्हावीत. नानाविध यथाप्राप्त पुष्पाने समर्पयामी. श्री तुलस्यै नमः धूपम समर्पयामी. तुळशीला उदबत्ती दाखवावी. श्री तुलस्यै नमः दीपम समर्पयामी. तुळशीला दिव्याने ओवाळावे. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. नैवेद्यम गृह्यतां देवी भक्ष्यं भोजम समन्वितं षडशैरन्वितं दिव्यं लक्ष्मी देवी नमोस्तुते. नैवेद्यावर तुळशीपत्र किंवा पळीने उदक प्रोक्षण करून प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यम समर्पयामि या नाममंत्राने समर्पण करावा. पुगीफलेन संयुक्तं तांबूलं प्रतिगृह्यतां श्री तुलस्यै नमः तांबूलं समर्पयामि. तुळशीला या मंत्राने विडा व सुपारी ठेवावी. श्री तुलस्यै नमः नानाविध फलानि समर्पयामि या मंत्राने तुळशीला फळे अर्पण करावी. बोर, आवळा, केळी इत्यादी तुळशीजवळ ठेवावी. त्यानंतर मंगलाष्टक म्हणावे. मंगलाष्टके झाल्यानंतर आरती करावी व तुळशीजवळ दक्षिणा ठेवून प्रदक्षिणा घालावी. यानी कानी च पापानी ब्रह्महत्या समानी च तानी तानी विनश्यती प्रदक्षिण पदे पदे. त्यानंतर हातात पाणी घेऊन तुळशीजवळ सोडावे व पूजा संपन्न करावी. तर या पद्धतीने आपल्याला यथासांग शास्त्रोक्त पद्धतीने तुळशी मातेचे लग्न लावायचे आहे, विवाह लावायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.